बघा, एक व्यक्ती अर्धा किलो वजनाच्या ऐवजी चारशे पन्नास ग्रॅम वजन अर्धा किलो म्हणून वापरतो, तर तो किती टक्के जास्त नफा कमवतो असा प्रश्न विचारला. हा व्यक्ती म्हणजे दुकानदार. अर्धा किलोचं वजन म्हणजे पाचशे ग्रॅम. हे अर्धा किलोचं वजन, या वजनामध्ये काहीतरी चिटिंग, फसवणूक करून हा दुकानदार गिऱ्हाईकाला मात्र चारशे पन्नास ग्रॅम एवढाच माल देतो अर्धा किलोच्या वजनाच्या नावाखाली. मग हा दुकानदार गिऱ्हाईकाची किती फसवणूक करतो हो? लक्षात यायला का तुमच्या? पन्नास ग्रॅम एवढी फसवणूक हा दुकानदार करतो प्रत्येक मापाच्या मागे. तो किती जास्त नफा कमवतो? आता ही पन्नास ग्रॅम कमाई तो करा लागला कशावर? या पाचशे ग्रॅमच्या, अर्थात अर्धा किलो वजनाच्या बळावर किंवा अर्धा किलोच्या वजनावर पन्नास ग्रॅम एवढी फुकटची कमाई करा लागला. मग याची मांडणी करायची कशी? छेदस्थानी पाचशे, अंशस्थानी पन्नास. पाचशे ग्रॅमवर पन्नास ग्रॅम एवढा फायदा तो स्वतःचा करत आहे. प्रश्न, तो किती टक्के जास्त नफा मिळवतो? टक्क्याची भाषा म्हणून इथं गुणीला शंभर करा. या दोन शून्याला हे दोन शून्य गायब. आता पाच दहा पन्नास, म्हणजे काय हो? तो दहा टक्के एवढा जास्त नफा कमवतो. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.